साधारणतः 3 दिवसामध्ये जवळजवळ 750 ते 800 फार्मर्सने रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. जे न्यू फार्मर्स आहेत त्यांचा आमचा प्रयत्न आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा, त्यांच्यापर्यंत हे तंत्रज्ञान नेण्याचा आणि याचा फायदा आम्हाला ॲग्रोवर्ल्डने त्यांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी ॲग्रोवर्ल्डचे खूप खूप आभारी आहे. बरेच केळी उत्पादक शेतकरी या ठिकाणी येऊन प्रकर्षाने त्याचं डाउनलोड करून घेत आहेत आणि प्रयत्न करत आहेत की या ॲपच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त सखोल ज्ञान कसं प्राप्त करता येईल. चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज साधारणतः माझ्या मताने तिसरा दिवस आहे, रविवार आहे. बरेचसे चांगले शेतकरी येत आहेत, चर्चा चांगली करतायत, मार्गदर्शनाची अपेक्षा करतायत आणि त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जास्तीत जास्त मार्गदर्शन कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करतो. तर हे ॲप आम्ही आताच लॉन्च केलेलं आहे. तसं आम्ही प्रत्यक्ष फील्डवर खूप काम करतो आहे. Agri Search हे केळी बागायतदारामध्ये खूप चांगलं प्रचलित नाव आहे, पण हे ॲप्स आम्ही ॲग्रोवर्ल्डच्याच या एक्झिबिशन मध्येच आम्ही लॉन्च केलेलं आहे. जी सुरुवात झाली ते या एक्झिबिशन मध्येच आम्ही त्याची सुरुवात केलेली आहे.
जी.